सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ पोलीस ठाणेमधील पोलिसांच्या ताब्यातील आरोपी संतोष उर्फ अमर जयराम आटपाडकर, वय वर्ष 28, राहणार पिंपळवाडी, तालुका कवठे महांकाळ याला सायंकाळी वैद्यकीय चाचणीकरता शासकीय हॉस्पिटल कवठे महांकाळ येथून वैद्यकीय चाचणीकरिता नेले होते. वैद्यकीय चाचणी पूर्ण करून त्याला पोलीस स्टेशनकडे घेऊन जात असताना आरोपीने पोलिसांच्या हाताला हिसका मारून बेडीसह धूम ठोकली असून हा सर्व प्रकार CCTV मध्ये कैद झाला आहे. सदर घटना ही 5 एप्रिल 2018 रोजी घडली असून त्याच्यावर कवठे महांकाळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 81/19 कलम 395, 397, 341, 34 अंतर्गत तो शिक्षा भोगत होता. वरील आरोपी आढळून आल्यास पोलीस नियंत्रण कक्ष सांगली 02332672100 तसेच पोलीस निरीक्षक आप्पासाहेब कोळी 9821963720 या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन कवठे महांकाळ पोलिसांनी केले आहे. जनता न्यूज वृत्तसंकलन विभाग, कवठे महांकाळ.